हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आम्ही निघालो आहे गावी जायला. तर आमची तिकीट नव्हती, तर आयत्या वेळी देव धावून आला, देवदूत धावून आले आमच्यासाठी. तर आम्हाला तात्काळ तिकीट भेटली आणि आता आम्ही निघालो गावी जायला. आता वाजलेले आहेत 11:30 वाजत आलेले आहेत. 12:45ची ट्रेन आहे, पण आता थोड्या वेळात आम्ही निघू. दादांची फॅमिली पण आहे, म्हणजे माझी जाव, परी, म्हणजे चिराग, मंथन, मी आणि मंगेश. तर इथे आमची सगळी तयारी झालेली आहे. अजून पण बांधाबांधी चालू आहे. तर इथे आज मुलांना म्हणजे रात्री आता ज्या ह्याच्या गणपती स्पेशल, ज्या हॉलिडे स्पेशल गाड्या असतात ना, तर त्या थोड्या लेट जातात. तर त्याच्यामुळे मी थोडासा राईस बनवून घेतला आहे, म्हणजे फ्राईड राईस बनवून घेतला आहे. आता थोडी थोडी तयारी करूया. बाकी सगळे बॅग पॅक झालेले आहेत. दुपारपासून आम्ही पॅकिंगच करतोय. आधी 4 दिवस झाले बॅग पॅक करून ठेवली होती, फक्त कपडे की जायचं आहे म्हणून, बाकीचं सगळं घेतलं नव्हतं काय. आता गावी कन्फर्म तिकीट भेटली म्हणून बाकीचं सगळं घेतलं. आणि मंथन खुश आहे. थोडासा हेअरकट त्यांनी मस्त असं केलेलं आहे त्याच्यामुळे आता, कारण की स्कूल 8-10 दिवस दांडी, म्हणजे दांडी म्हणजे टीचरला आम्ही हे केलं, लेटर दिलं की 4 दिवस फक्त त्याचे मिस होणार आहेत आणि आम्ही होमवर्क त्याचा करून घेऊ, है ना. तसे तर त्याला गणपतीची सुट्टी असते, 7 दिवस गौरी गणपती विसर्जनपर्यंत सुट्टी असते आणि आनंद चतुर्थी, त्याच्यामध्ये ईद पण आलेली आहे.
हो, 7 दिवस पूर्ण.
तर अशा सुट्ट्या आहेत, तर ॲडजस्ट करून सुट्ट्या गणपती बाप्पाने आमच्यासाठी दिलेल्या आहेत. तर आता आम्ही थोडीशी तयारी करतो. 11:30 वाजता निघायचं आहे. तर तुम्हाला दाखवते मी इथे राईस बनवून घेतलेला आहे. हा इथे राईस घेतलेला आहे, हा बघा. हा एक डब्बा आहे, मोठा डब्बा, आणि हा एक डब्बा, म्हणजे हे 2 मोठे डबे राईस घेतलेले आहे.
आणि
फक्त ही खाऊसाठी ठेवलेले, बाकी घरात भाजी उरलेली होती ती घेतली, भाजी ती घेतलेली आहे.
गोली गोली.
आणि हात पुसायला कपडा, टिश्यू घेतलेले आहे. त्याच्यानंतर पेपर प्लेट पण आहे तिथे, बघा पेपर प्लेट आहे. त्याच्यानंतर आतमध्ये स्पून पण आहे. आणि त्यानंतर हा मोठा एक स्पून घेतलेला आहे. नको बाळा, तो रुमाल घेतला आहे मी. तर हा इथे स्पून घेतलेला आहे आणि दाखवते तुम्हाला. तरी अजून इकडे त्यांची पॅकिंग चालूच आहे बघा, अजून पॅकिंग <laughs> सॉरी इकडे पॅकिंग अजून चालू आहे. तर आता भेटतो स्टेशनलाच. हे बघ अजून काय काय भरतायतच.
वस्त्रामागे.
येऊन पोहोचलो नेरूळ स्टेशनला. हे बघा आमचे छोटा बच्चा. ए बायू, हे इकडे बसलेत, आता ट्रेनची वाट बघतोय. आणि हे इकडे डिसाईड करतायत पनवेलला जाऊया बसायला की टिळक टर्मिनसला. हे बॅगो बिगो घेतले नाही, हे का थंडी वाजता.
गाडी भरली आहे, तुम्हाला कसं भेटेल? भेटेल आपण करायला.
हे बाबून काढली आहे ती चक्की. आता आम्ही जात आहोत टिळक टर्मिनल्सला. भावी माझा स्नॅप टाकता. आमच्या पोरग्यांका वेध लागलेत गावाक जावचे, महिना झालो. आणि हे बघ भाई माझं आरती आरती आहे. मोठ्यान बोल ना. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम. आम्ही येऊन पोहोचलो लोकमान्य टिळक टर्मिनसला. वहिनींच्या मैत्रिणीने आम्हाला तिकीट दिले. काय हो, तिला thank you सांगा.
हो,
हा
thank you सांगितलं, मेसेज पाठवले.
देव काय देवदूतासारखी धावून आले आमच्या समोर.
नशीब.
हो, आणि सकाळी आम्हाला 11 वाजता तिकीट दिली तिने. हा किती माणसं हो, 4-5 माणसांचं सामान बघा किती बाई, बॅगोच बॅगो. खुश
सात माणसं.
खुश. ही बघा, ही काही झोंड हिली बघा. तुम्हाला एक विचारायचंय, तुम्ही मागच्या व्हिडिओ मध्ये नव्हतात ना रक्षाबंधनच्या?
काय?
आता मला सगळे विचारत होते तुझी जाव कशी नाही दिसत आहे व्हिडिओ मध्ये.
मी आली नाही ना. अरे माझ्या भावाची वाट बघत राहिली.
असं काय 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 लोकांनी संशोधन लावलं, भांडलो की काय?
अरे बापरे.
तर असं काही नाहीये. तर वहिनी
अरे माझा भाऊ यायचा होता, त्याची वाट बघत मी घरी बसलेले. तो लेट आला, 9 वाजता आला रात्री.
हा आला, त्याच्यामुळे वहिनी दिसल्या नाही. झालं क्लिअर? 1:30. या पोरग्यांचा नाश्तो चाललो. या पोरग्यान खायला लागता आणि ह्यो खाता.
हे बघा.
आणि हे बघा अकडे नाश्ता करतात आणि पिक्चर बघतात.
थिएटर.
आणि अजून आहे बात भरपूर आहे, घ्या. ताक पडेल बाळा थांब रे, किती वाजले?
नाही पडणार मग.
3:45 झाले, अजून गाडी इली नाही.
हे बरी आहे.
येतली येतली.
हा
नमस्कार, येतली गाडी, गाडी येतली म्हटला येतली.
येतली येतली, येता येता अनाउन्समेंट झाली, आम्ही प्लॅटफॉर्मला येऊन थांबलोय. फायनली गाडी आलेली आहे. 4:48 झाली. ही बघा होय बसली आहेत कशी.
नवती गर्दी जनरलला.
रात्री खेळ चाले. ओ
बघा दुपारचं 1 वाजलो, वडापाव खातात. हे बघा चाय पिता आम्ही जराशी. काय हो भूक लागली बाई कालपासूनची. वडापाव चाय आणि वडापाव खातात. मरण दे आता ब्रश बिश बाकीचं सगळा. दुपारचे 3:30 वाजले आणि आम्ही आता काकडी खातो. मोठीच्या मोठी आहे बघा. रत्नागिरीत पोचलो.
गाडी फायनली आता कणकवली रेल्वे स्टेशनला लागते प्लॅटफॉर्मला. सकाळचा टाईम होता 10:45चा आणि संध्याकाळी 6 वाजता लागते, म्हणजे 7 तास गाडी लेट झालेली आहे. तर फायनली आम्ही येऊन पोचलो. आता घरी जाणार, ऑटो आधीच सांगून ठेवलेली आहे. तर आता उतरतो आणि नंतर बोलतो मी तुमच्याशी.
हो bye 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 bye. सगळी गर्दी बघा.
कणकवली स्टेशनवरून आम्ही आता ऑटो करून घरी जातो. जाता जाता कनेडीत थांबू, दूध वगैरे घेऊ आणि मग 7 तास अशा प्रकारे गाडी लेट झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला.